आणि बादल वेळ घेतो या ठिकाणी 19 सेकंद 10 पॉईंट. त्यानंतर 9 नंबरला दोन जोड्या विभागून आलेले आहेत. यामध्ये वेळ घेतलेला आहे 19 सेकंद 03 पॉईंट. स्वामी समर्थ बोरगावकरांचा पिंटी आणि सरपंच. आणि 9व्या नंबरला पुन्हा एकदा एक जोडी आहे, ती आंबीडगाव रामचंद्र शिर्केंचा चित्तर. 9व्या नंबरचे मानकरी या दोन जोडे आहेत. त्यानंतर आजच्या या गावठी गटामधला 8व्या क्रमांकाचा मानकरी आहे. 18 सेकंद 97 पॉईंटला धावलेली जोडी वसंत खांबे मांडकीकरांचा सोने आणि बटर. त्यानंतर 7व्या क्रमांकावर दोन जोड्या विराजमान झाल्या आहेत. 18:72ला या जोड्या या ठिकाणी विराजमान झाल्या आहेत. भैरी लिंगुबाई प्रसन्न पाथर्डी, संभा आणि काळू. त्याचबरोबर 7व्या क्रमांकाला सुकाई देवी पिंपळी, पुष्पा आणि राजा. त्यानंतर या मैदानावर 6व्या क्रमांकाचा गावठी गटातला मानकरी 18 सेकंद 55 पॉईंट प्रमोद शिवराम देसाई तुरळ करांचा सुंदर आणि बंटी. त्यानंतर या मैदानावर गावठी गटातला 5व्या क्रमांकाचा मानकरी 18 सेकंद 54 पॉईंट घेतलेली जोडी केदारबाजी प्रसन्न सौरभ काजारे म्हणजे सावर्डेकरांचा या ठिकाणी सम्राट आणि सोन्या. त्यानंतर या मैदानावर 4थ्या क्रमांकाचा मानकरी केदार मदराम प्रसन्न रामपूर श्री कदम 18 सेकंद 47 पॉईंटला धावलेला दोन्ही वादळ म्हणजे छोटं वादळ आणि मोठं वादळ. त्यानंतर या मैदानावर गावठी गटातला तृतीय क्रमांकाचा मानकरी 18 सेकंद 03 पॉईंटला धावलेला भैरी भवानी चंडिका, भैरी चंडिका प्रसन्न चंद्रकांत मोरे बोरगाव सर्जा आणि बानक्या. त्यानंतर या ठिकाणी धावलेली जोडी द्वितीय क्रमांकावर विराजमान होते 17 सेकंद 44 पॉईंटला सक्षम किरण सुर्वे पालवणकरांचा पक्ष आणि पिंट्या. त्यानंतर या मैदानावर गावठी गटामधला अव्वल क्रमांकाचा मानकरी ठरतोय 17 सेकंद 25 पॉईंट घेऊन पनश्री आशिष ओकटे चिखलीकरांचा शंभू आणि पिंजरा. हा हा.